आता है.
तो इसको कासा बोलते हैं, इंग्लिश में इसको BRONZE मेटल बोलते
BRONZE
हैं। ये डुप्लीकेट है, Pure नहीं है।
मशीन. हाँ,
कांसे में कैरेट आता नहीं, उसमें खाली अठहत्तर परसेंट कॉपर होता है।
अच्छा.
गारंटी रखता है, पाँच साल में टूटता है तो हम लोग रिप्लेस करके नया पीस देते
अच्छा. अच्छा. नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva. आज आहे मी काळबादेवीमध्ये. काळबादेवीमध्ये आले. इथे मी तुम्हाला का- कास्य या भांड्यांचा व्हिडिओ आज आपण करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण कास्याची भांडी बघूया, जी लहान मोठी आहेत ती या व्हिडिओद्वारे तुम्हाला बघायला मिळतील आणि तुम्ही प्रत्यक्षात इथे येऊन घेऊही शकता. तर हे जे शॉप आहे काळबादेवीमध्ये सुरती हॉटेल आहे, तिकडनं अगदी जवळ आहे. समोरच तुम्हाला सुरती हॉटेल दिसतंय. या सुरती हॉटेलच्या इथेच आहे आणि या शॉपचं जे नाव आहे पारस मेटल वर्क्स, नाईन्टीन Kansara Chawl, Kalbadevi road, Surti hotel जवळ. आणि हे मंडे ला क्लोज असतं, बाकीचे दिवस चालू असतं. तर अवश्य भेट द्या. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे ना. एक एक करून आहे ना या जी कास्याची भांडी ती बघूया. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. अच्छा, जितू दादा आहेत आपल्यावर. अं, दादा, का- हा जो ग्लास आहे हा कास्याचा आहे.
हैं। हो,
क्या आहे ह्याची इम्पॉर्टंट काय आहे पहिलं कास्याचं?
ये इम्पोर्टेंट ये कैसा है, कैसा है कि मतलब जो मार्केट में मिलता है कासा, सब लोग कासा करके बेचते हैं, फिनिशिंग सब कुछ सेम दिखेगा, बट वो रहता है ब्रास, उसमें लीड आता है टेन परसेंट और अपना हंड्रेड परसेंट Pure कासा है, इसमें सेवेंटी एट परसेंट कॉपर होता है और ट्वेंटी टू परसेंट टीन आता है, तो इसको कासा बोलते हैं, इंग्लिश में इसको BRONZE मेटल बोलते हैं।
हाँ हाँ हाँ, ब्रास. अच्छा अच्छा. हम्म हम्म. अच्छा, टीन आता है. BRONZE madam, हाँ
बाकी मार्केट में बेचते हैं कासा करके, अभी ऐसा सेट आता है टू थाउजेंड फाइव हंड्रेड का मार्केट में मिलता है।
हाँ हाँ.
इसमें टेन मशीन मेड है, बट ये डुप्लीकेट है, Pure नहीं है।
ये मशीन का है? मशीन, हाँ.
ये कस्टमर को बताने के लिए रखते हैं।
अच्छा.
जो मार्केट में मिलता है टू थाउजेंड फाइव हंड्रेड के रेंज में, उसमें लेड आता है टेन परसेंट लेड, मीन्स शीशा जो पेंसिल का ब्लैक वाला होता है ना, जिसकी वजह से मैगी बैन हुई थी, तो मार्केट में वो मिलता है।
हम्म. अच्छा. हम्म. मैं हाँ, राइट.
और
दादा, अभी आपने मार्केट की बात की है, तो मैं अगर कहीं दूसरे शॉप पे ले रहे हो तो मैं डुप्लीकेट और ओरिजिनल कैसे पहचानूंगी?
हाँ हाँ, तो अपन कैसा है, सोना चांदी लेते हैं तो उसका टंच निकालते हैं अपन, कितना कैरेट है, क्या है क्या नहीं, उसमें रिपोर्ट आता है।
हम्म. हाँ हाँ.
बट कांसे में कैरेट आता नहीं, उसमें खाली अठहत्तर परसेंट कॉपर होता है और बाईस परसेंट टीन ही होता है।
अच्छा. हाँ, ये नहीं होता है.
मार्केट में कैरेट करके बेचते हैं, पीछे स्टेम मार देंगे बाईस कैरेट चौबीस कैरेट, बट कांसे में कैरेट होता ही नहीं।
चौबीस. ओके.
और अपना ये हंड्रेड परसेंट Pure कासा, lead free, seventy eight percent copper, twenty two percent.
हाँ हाँ हाँ.
ये हमारा स्टार्टिंग रेंज है फोर थाउजेंड, और इसमें ओरिजिनल है इसके, बाकी मार्केट में मिलता है पच्चीस सौ रुपये का, सेम फिनिश आएगा, मालूम नहीं पड़ता जब तक अपन टेस्ट नहीं करेंगे।
अच्छा, फोर थाउजेंड. अच्छा, ओरिजिनल ओरिजिनल है इसके लिए. हम्म हम्म. टेस्ट नहीं करा तो टेस्ट करना इम्पोर्टेंट है.
टेंशन इम्पोर्टेंट। फिर अपन अलग अलग डिजाइनर है मेरे पास सेट, हेवी भी है, सेम प्लेन में हेवी भी आता है।
अच्छा. हाँ, और हेवी भी वैसे ही. अच्छा,
ये डिजाइन की डिजाइनर पीस
स्पून आहे, याच्यावर छान अशी डिझाईन केलेली आहे त्यांनी.
प्रत्येक ह्याच्यावरती वाटीवर. आणि हा ग्लास आहे, ग्लास भी हेवी आहे.
ग्लास भी.
अच्छा,
फिर ये हमारा लेटेस्ट सेट है अभी जो चल रहा है, न्यू
हाँ, ये न्यू वाला. वाव, याच्यात फोक पण आहे आणि हा चमचा आहे. चमचेही खूप हेवी आहेत, बरेच हेवी आहे हे प्लेट. आणि हे यांचं new new न्यू डिजाइन है ना आपका?
new design है. हाँ, इसमें इसका एम आर पी है one thousand five hundred six hundred, after discount ये इलेवन थाउजेंड सेवन हंड्रेड के में पड़ता है.
हाँ, इसकी क्या कीमत है दादा? हाँ हाँ, अच्छा, इतने में पड़ता है प्लेन में.
हाँ, इसमें दूसरा प्लेन भी आता है ऐसे से फिर कुकिंग के लिए भी है, कुकिंग सर्विंग,
हाँ, ये कुकिंग के लिए ये दिखा था दादा.
ये कुकिंग के लिए.
हम्म. लेकिन दादा मुझे और एक पूछना है आपको, जो कांस्य के बर्तन रहते हैं वो अगर गिर जाए तो उसमें कुछ ना कुछ.
हम्म, हम्म। Pure कांसा रहता है तो वो गिरने से टूटता ही है, किसी एंगल से आया गिर गया, वजन आया तो टूटता है.
हाँ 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 हाँ
तो उसके लिए ये हम लोग ने पाँच साल का ब्रेकेज गारंटी रखा है. पाँच साल में टूटता है तो हम लोग रिप्लेस करके नया पीस देते हैं, क्योंकि और
अच्छा, मस्त आहे. त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे काश्याची भांडी आहे ना ही अं, खाली पडली ना तर तुटतात. तर त्याचं रिझनही त्यांनी सांगितलं. रिझन असे, जर ही भांडं खाली पडलं, ओरिजिनल असेल तर ते तुटणारच. आणि जर त्याच्यामध्ये जर आपल्याला काही तुटलं, काही स्क्रॅच झाली तर ते आपल्याला आहे ना रिपेअरिंग ही करून देतात किंवा रिप्लेसही करून देतात.
नवीन रिप्लेस.
ठीक आहे. अच्छा, हा कढई दाखवा मला, कढई दाखवा.
सगळे कढाई पण आहे, हे सॉसपॅन आहे चाय बनवायला.
कढई आहे, कढई पण कास्यामध्ये खूप छान आहे, हेवी पण तशीच आहे. अं, दादा ही पण आपली ओरिजिनलच आहे राईट?
हो हो,
तुमच्याकडे जेवढे पण आता आपण बघितले भांडी सगळी ओरिजिनल आहे.
Pure, सगळे Pure, सगळे प्युअर.
आणि ह्याची किंमत काय आहे?
किंमत हे एट थाउजंडला आहे, हे सेवन थाउजंड फाय हंड्रेडला आहे अप्रॉक्सली.
एट थाउजंड. अच्छा, कास्याची भांडी ह्याच्यासाठी महाग असतात. आता आपल्याला कळालं का महाग असतात. ओरिजिनल आणि डुप्लिकेट हे पण आपल्याला कळालंय त्या व्हिडिओद्वारे. अं, आता दादा हे सगळे सेट आहेत कसे, हे कसे आहेत? हम्म
हे पिंक कुकिंग आणि सर्विंगसाठी आहे, ते टेबलवरती ठेवते ना त्यांच्यासाठी.
हम्म त्याच्यासाठी हा.
साईज पण आहे याच्यामध्ये, एक दोन तीन असं सगळे साईज असते.
हम्म साईज आहेत आपल्याकडे एक दोन तीन आणि असे साईज मध्ये.
आणि हे हँडमेड आहे, हातून बनवलेलं आहे.
अच्छा, तुम्ही स्वतः बनवलेले हे.
हो, हँडमेड, ठोकून ठोकून बघा इकडे.
अच्छा. हम्म. अच्छा, हे ठोकून बनवलेले पूर्ण.
हो
मस्त. त्याच्यामुळे हे काळ आहे.
हाँ, पहले जब ये बनता है ना पूरा ब्लैक ही रहता है, बॉल बनता है, फिर उसको ठोक ठोक के शेप देते हैं, फिर उसको छिलाई करते हैं पेंसिल के जैसे.
हा. अच्छा, त्याच्यामुळे मग नंतर ते असं बनतं.
हो,
आणि ताटही तसंच आहे.
सर्विंग वाले पण आहे, ह्याच्यामध्ये कुकिंग नाही करू शकत, फक्त सर्विंग करायला साठी.
हा, सर्विंग करण्यासाठी.
हो, नाही,
याच्यात जेवण नाही आपण बनवू शकत. अच्छा, हेवी बी आहे दादा.
हा,
मस्त आहे. ह्याच्यात आपण जेवण नाही करू शकत, फक्त सर्विंग साठी आहे.
हा दादा, परात पण आहे ना तुमच्याकडे? त्यामध्ये पण आपल्याला लहान मोठी साईज मिळेल.
भेटेल.
अच्छा, ह्याच्यात पण आपल्याला मिळेल. हे बघा परात, हे त्यांनी स्वतःहून बनवलेलं आहे, हे हँडमेड आहे, स्वतः बनवलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याची किंमतही तशी आहे.
हो हो.
दादा, किंमत काय आहे या परातीची?
हे सिक्स थाउजंड फाय हंड्रेडला आहे after discount.
Six thousand five hundred after discount ना?
हो.
अच्छा, आणि हे घंटी वगैरे काशाची आहे, त्याची काय किंमत आहे?
ते काचेची आहे. हो. हे दोन हजार आठशेला आहे.
आणि हे मोठे ग्लास असे जे आहेत ते हम्म
ते सगळेचा वेगळा वेगळा रेट आहे. ते चौदाशे पन्नास रुपयाला आहे.
चौदाशे पन्नास रुपयाला. अच्छा, लोटा आहे छोटा.
हो.
आणि हे सर्व आहेत ते पुढे. हा
ते ज्यूस ग्लास.
हा, हे कसं आहे?
हे तीन हजार पाचशे, थ्री थाउजंड फाय हंड्रेड.
तीन हजार पाचशे. अच्छा, लोटी आहे आणि हा दिवा आहे, याची काय किंमत आहे?
पंधराशे रुपयाला आहे.
पंधराशे रुपये. आणि हे जे आहेत ते
सेम रेट आहे दोन्ही.
सेम रेट, दोन्हीचा सेम रेट आहे. बरंच काही आपल्याला या कास्याच्या भांड्यांमध्ये बघायला मिळालं.
हे पाय घासायला साठी वाटली आहे, पण आपला ते असते ना, ते गाय
हा, कास्याची वाटी. हा, कास्याची वाटी पण आहे. पायाची आग होते ना त्यासाठी याच्यावर आपण तेल किंवा साजूक तूप आणि आयुर्वेदिक तेल टाकून जे घासतो ना त्यासाठी आहे.
घी.
दादा, ही वाटीची किंमत काय?
हे साडेपाचशे रुपयाची आहे. एम आर पी सहाशे सत्तर रुपये आहे.
साडेपाचशे.
डिस्काउंट कापून तुम्हाला पाचशे पन्नास.
अच्छा, डिस्काउंट पाचशे पन्नास मध्ये पडेल. आणि हे पण कास्याचंच आहे का मशीन?
हो हो, ते पण पाय घासायला साठी.
पाय घासण्यासाठी आहे. अच्छा, याची काय किंमत आहे?
ते पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये. अजून काही असे छोटे छोटे प्लेट पण आहेत लहान मोठ्या साईज मध्ये, ह्यांची काय किंमत आहे दादा?
ते सगळं वेगळे वेगळे प्राईज आहे.
हम्म हम्म छोट्या बाराशे पर्यंत.
ते बाराशे पर्यंत असेल.
अच्छा, बरंच आहे दादांकडे. आणि हे सर्व आहेत ते वरती छोट पूजेचे सर्व साहित्य आहे ना?
ते पूजासाठी ते घंटी आहे, दिवे आहे. हो
अच्छा अच्छा, छोटी वाटी, ह्याच्यात आपण प्रसादही ठेवू शकतो.
हो.
छान आहे. आणि याची किंमत काय आहे? सहाशे आठशे साठ.
आठशे आठशे साठ
याच्यात पण डिस्काउंट होईल?
होईल, twenty five percent discount होईल.
Twenty twenty five percent discount. अच्छा, आणि दादा मला अजून एक हे पण दाखवा, हे दोन्ही भांडी. हम्म लहान मोठ्या साईज मध्ये, तीन साईज मध्ये.
सगळे तीन साईज आहे.
आणि ह्याला स्टीलचं तुम्ही हँडल दिलंय
हा, भेटेल ना. हे हे अशी पण आहे.
म्हणून मी विचारलं. अच्छा, अशामध्ये पण आहे.
हो,
हे तांब्याचं आहे की कास्याचं?
कास्याची कास्याची हंड्रेड पर्सेंट हंड्रेड.
शुअर ना? अच्छा, कारण त्याला स्टीलचं आहे. हे बघा, कास्याचं प्युअर पाहिजे ते पण हँडल पण आहे कास्यामध्ये.
हां,
याची काय किंमत आहे?
ते तीन हजार पाचशे.
तीन हजार पाचशे. आणि हा मिडलचा आहे तो
हे चार हजार पाचशे,
चार हजार पाचशे. आणि लास्ट आहे साईज फाय थाउजंड, म्हणजे मिनिमम फाय थाउजंड पर्यंत आहे हे.
फाय थाउजंड झाले.
ओके, अजून दादांकडे बरीच भांडी आहेत तिथे. हे पॉट आहे छोटे, तसेच आहे प्लेन मध्ये.
हो, हे तेच आहे, प्लेन मध्ये आहे.
अच्छा, प्लेन मध्ये आहेत. आणि हा पूर्ण सेट कसा आहे दादा आपल्याला घ्यायचा आहे?
पूर्ण सेट हे तीन पीसचा सेट आहे दहा हजार रुपयाचा.
हा, दहा हजारचा.
हो.
आता असं काही आहे का दादा आपल्याला कास्यामध्ये जेवल्यावर काही फायदे आहेत वगैरे?
कांसे में क्या, खाना खाने से इम्यूनिटी सिस्टम बढ़ता है और पित्तल में तो खा नहीं सकते, तो इसमें खाना खाने से कुछ भी रखते हैं तो उसमें चार्ज होता है, जो अपने बॉडी को इम्यूनिटी सिस्टम देता है.
हा, राईट. हम्म. बूस्ट करते.
हाँ.
अच्छा, त्यासाठी हे कास्य एवढं इम्पॉर्टंट आणि एवढं महाग आहे.
हो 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 हा
अच्छा, बरेच आहे कास्याची. अजून दादा तांब्या वगैरे असं आहे का कास्यामध्ये तुमच्याकडे?
आहे ना.
हम्म, मस्त. अच्छा, मस्त आहेत. यांची काय किंमत आहे?
ते दोन हजार सातशे नव्वद.
हा, आणि हा वाला अठ्ठावीसशे.
हे अठ्ठावीसशे रुपयाला.
आणि हा अच्छा, वेगवेगळ्या आकारामध्ये प्रत्येकाची किंमत ही वेगवेगळी आहे, पण छान आहेत कास्यामध्ये.
ते तीन हजार दोनशे.
कास्यामध्ये बऱ्याच गोष्टी या शॉपमध्ये आपल्याला बघायला मिळाल्या. हे शॉप अगदी आहे आपलं काळबादेवीला पारस म्हणून शॉप आहे, इकडेच आहे आणि अगदी सुरती हॉटेल आहे त्याच्या जवळ आहे. तर तुम्हाला इथे नाही आम्ही बरीच अशी भांडी दाखवली कास्यामध्ये. अजून यांच्याकडे बरीच छोटी मोठी भांडी आहे. तुम्हाला गिफ्टिंगसाठी पण पाहिजे नसेल तर तसंही यांच्याकडे ऑप्शन आहेत, तर तेही. आणि ऍटलिस्ट ते लोक आपल्याला समोर सांगतात की आम्ही कमी करून देऊ. तर तुम्ही शॉपमध्ये आलात हा व्हिडिओ बघून तर नक्की सांगा. व्हिडिओ तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.